Pune आणि सिंधुदुर्ग तसंच रत्नागिरी या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट मिळाला आहे. मुसळधार पाऊस बरसणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सातारा, रायगड, Pune, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना रेड अलर्ट असेल आणि मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुसळधार पाऊस बरसणार आहे असा अंदाज सुद्धा हवामान विभागाने वर्तवला आहे. काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र पुन्हा एकदा आता हा पाऊस सुरू झाल्याची माहिती हवामान विभागाने अंदाज असा वर्तवलेला आहे. मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सकाळपासूनच मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये सुद्धा पावसाने बरसायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पावसाची बॅटिंग सुद्धा पाहायला मिळते. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी आवेश आपल्यासोबत आहेत. आवेश, आपण पाहिलं की काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, त्यानंतर आता पुन्हा पावसाला सकाळपासून सुरुवात झाली आहे आणि पुढचा पाऊस पण खूप जोरात पडणार आहे, हवामान विभागाने तसा अंदाज वर्तवला आहे.
की शेता आपल्याला माहिती आहे का रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या परिसरात पाऊस होताच, पण आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे आणि जे सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तसेच सातारा आणि Pune जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट दिला आहे. आपल्याला माहित आहे गेल्या वर्षी पुण्यामध्ये पावसानं धुमाकूळ माजवला, लोकांची बरीच वाताहत झाली होती. या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने त्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. श्रद्धा.
नक्कीच आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर पुन्हा एकदा जोरदार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे आणि रायगड, सातारा, Pune, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता हा पुढे पाऊस कसा पडतो ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. आवेश, धन्यवाद. पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कारण आपण पाहिलं की बरेच दिवस पावसाने थोडी विश्रांती घेतली होती, मात्र आज सकाळपासून ठाणे आणि मुंबईमध्ये पाऊस पुन्हा सुरू झाला आहे. मात्र काही जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आला आहे.